आपण पाहत आहात news marathi fifteen.
ठळक बातमी, विचार नवीन.
क्रांतिकारक देशभक्त ख्वाजाजी नाईक स्मारकाचे उद्घाटन आज धरणगाव येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. स्मारकस्थळी महिलांसाठी कौशल्य विकास केंद्र उभारणार असल्याचे यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी घोषित केले. कार्यक्रमास केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री संजय सावकारे, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, खासदार स्मिता वाघ, आमदार राजू मामा भोळे, आमदार मंगेश चव्हाण यांच्यासह अनेक महत्त्वपूर्ण पदाधिकारी उपस्थित होते. news marathi fifteen वृत्त, धरणगाव. आपण बघत आहात news marathi fifteen हे आमचं लोकप्रिय यूट्यूब चॅनल. आपण आमचं चॅनल आता लगेचच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
ठळक बातमी, विचार नवीन.